नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीची आता गरज नाही, संजय राऊत यांचे मोठे वक्तव्य. RSSने मोदींना निवृत्त होण्याच्या सूचना केल्याचा दावा. गद्दार कुणाला म्हणतो रे, बाहेर ये तुला सांगतो, ठाकरेंच्या आमदाराने डिवचल्याने मंत्री देसाई विधान परिषदेत भडकले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, काँग्रेसची देखील स्वबळाची तयारी, नाना पटोले यांनी स्पष्ट सांगितले. संजय राऊत यांना प्रत्युत्तर. सार्वजनिक गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा, विधानसभेत आशिष शेलार यांची घोषणा. आणि मंत्री संजय शिरसाट यांना प्राप्तिकर विभागाची नोटीस. शिरसाट म्हणाले, शिवसेना आणि शिवसेनेचे नेते रडारवर असे मी म्हणणार नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील बेलगाव येथील श्री गुरु ईश्वर बाबा भारती महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र बेलेश्वर संस्थान येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमा उत्सव आज गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी संस्थानाचे मठाधिपती महंत महादेव भारती महाराज व शांतिब्रह्म तुकाराम भारती महाराज यांच्या शुभ हस्ते भगवान बेलेश्वराच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. तसेच श्री गुरु ईश्वर बाबा महाराजांच्या समाधीची महापूजाही करण्यात आली. या कार्यक्रमात वारकरी मंडळींनी भजन सेवा सादर केली. त्यानंतर महाप्रसादाच्या पंक्ती पार पडल्या, ज्यात हजारो भाविकांनी सहभाग घेतला. पंचक्रोशीतील भाविकांनी समाधी दर्शन आणि महंतांचे आशीर्वाद घेण्यासाठी मंदिर परिसरात यावेळी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. दिनांक 9/7/2025 रोजी बीड LCBचे PSI Shri Mahesh Vigne यांना गोपनीय माहिती मिळाली की गोकुळदास बोरगे हा चोरीची मोटारसायकल विक्री करण्यासाठी ग्राहकांच्या शोधात आहे. त्यावरून लागलीच त्यांनी पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बंटेवाड यांना ही बातमी कळवली असता त्यांनी कारवाई करण्याचे आदेश दिल्याने PSI Mahesh Vigne व त्यांच्या पथकाने मांजरसुंबा येथील शिखर पब्लिक स्कूलजवळ आरोपीच्या राहत्या घरी जाऊन शोध घेतला असता त्याच्या घरासमोर एक चोरीची मोटारसायकल आढळून आली. त्यास ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने सोलापूर, अहिल्यानगर व बीड येथून एकूण 6 मोटारसायकली चोरी केल्याचे सांगितले. आरोपी गोकुळदास मगर बोरगे राहणार बाबळखुंटा, तालुका जिल्हा बीड याच्या ताब्यातून एकूण 6 मोटारसायकली, किंमत अंदाजे 1,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी हा मोटारसायकल चोरी करण्यात सराईत असून यापूर्वी LCBने त्याच्याकडून 2024मध्ये 22 मोटारसायकली जप्त करून 18 गुन्हे उघडकीस आणले होते. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Mahesh Vigne, police हवालदार महेश जोगदंड, जफर पठाण, दीपक खांडेकर, बाप्पासाहेब घोडके, गणेश मराडे सर्व नेमणूक LCB Beed यांनी मिळून केली.
बच्चूभाऊ कडू यांनी केलेल्या अन्नत्याग आंदोलनावेळी राज्य शासनाच्या वतीने शेतकरी कर्जमाफीची प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याबाबत लेखी हमी देण्यात आली होती. शिवाय याबाबत दिनांक 3 जुलै 2025 रोजी संबंधित विभाग असलेल्या मंत्री महोदयांच्या दालनात शेतकरी कर्जमाफीबाबत बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत सकारात्मक बैठक पार पडली. कर्जमाफीची प्रक्रिया राज्य शासनाच्या वतीने सुरू असतानाच परभणी जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती बँक, सहकारी बँका व शासकीय बँका आपले अधिकारी व कर्मचारी पाठवून शेतकऱ्यांवर पीक कर्जाचे पैसे भरण्याबाबत तसेच पीक कर्ज नवे जुने करण्याबाबत दबाव आणला जात आहे व खाते NPA मध्ये टाकण्यात येईल अशी धमकी वजा इशारा बँक कर्मचारी व अधिकारी यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या बांधावर व त्यांच्या घरी जाऊन देण्यात येत आहे. ही अत्यंत गंभीर बाब असून अशा प्रकारे शेतकऱ्यांना धमकावणाऱ्या बँक कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना तात्काळ आवरा अशा मागणीचे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील आंभोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत तब्बल 15 लहान मुलांची खरेदी विक्री झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून त्यातल्या 9 मुली आणि इतर 6 मुले आहेत. ही सर्व मुले 9 ते 15 वर्षे वयोगटातील असून या मुलांकडून घरामध्ये भांडी घासणे, शेण काढणे, धुणं धुणे, झाडून काढणे, रानामध्ये जनावरे सांभाळायला पाठवणे, पाणी आणणे यासारखी घरातली व रानातली कामे जबरदस्तीने करून घेतली जात असत. त्यातल्या 2 मुलांना मारहाण झाली म्हणून ती 2 मुले तिथून नगरमधील एका संस्थेकडे गेली. तिथून पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनहून त्यांना बालकल्याण समितीकडे सादर करण्यात आले. तेव्हा त्या मुलांनी अजून त्यांच्यासारखीच आणखी काही मुले असल्याचे सांगितले. त्यामुळे ती मुलं घेण्यासाठी नगरची बालकल्याण समिती व कामगार अधिकारी यांचा ताफा त्या मुलांनी सांगितलेल्या तांड्यावर पोहोचला असता त्यांच्या लक्षात आले की हा तांडा बीड जिल्ह्याच्या हद्दीत आंभोरा पोलीस स्टेशन अंतर्गत आहे. त्यामुळे ती मुलं आंभोरा पोलीस स्टेशनच्या हवाली करण्यात आले. आंभोरा पोलीस स्टेशनने बालकल्याण समितीचे अध्यक्ष यांना फोन केला व त्यानंतर त्या मुलांना शिरूर कासार तालुक्यातील आर्वी येथील शासकीय बालगृहामध्ये ठेवण्यात आले. या प्रकरणी बालकामगारांची खरेदी विक्री झाल्याचा प्रकार उघडकीस आलेला असतानाही पोलिसांनी संबंधितांविरुद्ध केवळ साधी कलमे लावून काय सिद्ध केले असा प्रश्न उपस्थित करत आमदार स्नेहा पंडित दुबे यांनी बीडच्या पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढले आहेत. एवढेच नव्हे तर राज्यस्तरीय आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष विवेक पंडित यांनी देखील या प्रकाराविरुद्ध मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली असून ज्येष्ठ व कार्यक्षम अधिकाऱ्याची नेमणूक करून या प्रकरणाची सखोल चौकशी करून आरोपींवर योग्य ती गुन्हे दाखल करावेत आणि त्या मुलांची बालसुधारगृहातून सुटका करून त्यांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. आणि आता बातमी पोलिसांनी केलेल्या आवाहनाची. बीड जिल्ह्यात पशु आरोग्य सेवक या पदासाठी शासनामार्फत भरती होत असल्याची खोटी माहिती सोशल मीडियावर व विविध माध्यमातून प्रसारित होत असल्याचे निदर्शनास आले आहे. या संदर्भात पशुसंवर्धन विभागामार्फत अधिकृतपणे स्पष्ट करण्यात आले आहे की सद्यस्थितीत अशा कोणत्याही भरतीसाठी प्रक्रिया सुरू नाही. ही माहिती फसवणूक करणाऱ्यांनी हेतुपुरस्सर पसरवली असून त्याद्वारे आर्थिक लाभ मिळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशा बनावट भरतीच्या जाहिरातींना बळी न पडता नागरिकांनी अधिकृत शासकीय संकेतस्थळावरूनच खात्री करावी, असे आवाहन बीड शहर पोलिसांकडून करण्यात आले आहे. तसेच कुठलीही संशयास्पद माहिती आढळल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा, असे आवाहनही बीड शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबा राठोड यांनी केले आहे. आषाढी एकादशीनिमित्त बीड येथील ज्ञानसागर गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी विठ्ठल रुक्मिणी व वारकऱ्यांच्या वेशभूषेत टाळ, मृदंग व हरिनामाच्या गजरात बीड येथील कल्याण नगर येथून विठ्ठल रुक्माई मंदिरापर्यंत बाल वारकरी दिंडी काढून परिसरातील वातावरण भक्तिमय केले. सदरील बालदिंडी मंदिर परिसरात गेल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाचा लाभ घेतला. त्यानंतर प्रसादाचे वाटप तांदळे मॅडम यांनी केले. मंदिर परिसरात झालेल्या या कार्यक्रमात कुमारी श्रेया सानप, कुमारी खुशी वनवे व ज्ञानसागरच्या विद्यार्थ्यांनी विविध धार्मिक गीते गाऊन नृत्यही सादर केले. तुकाराम गुरुजी नगर येथील महिला मंडळांनी देखील यामध्ये सहभाग नोंदवत फुगडी, रिंगण आदी विविध कलागुणांचे सादरीकरण करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमास मातृभूमी प्रतिष्ठानचे डॉक्टर संजय तांदळे, पोलीस मुख्यालय येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक गोरक्षनाथ तळेकर तसेच सौ सानप मॅडम, सौ वनवे, खरात, मोळकर, घोडके, कुंदन सानप, नागरे या महिलांसह ज्ञानसागर गुरुकुलचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गणेश सानप सर यांनी तर आभार सौ स्वाती सानप यांनी मानले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.